नमस्कार मित्रांनो, Rebel star farm मध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, स्क्रीनवरती तुम्हाला काही औषधं दिसत असतील. तर मी तरी याला औषधं कन्सिडर करत नाही, कारण हा एक शेळीच्या म्हणजे अन्नातला एक घटक आहे, एक भाग आहे किंवा शेळीच्या खुराक म्हणून आपण गृहीत धरू शकतो ह्या औषधांना. कारण ह्याच्या ह्या औषधांच्या जीवावरच मी कुठंतरी फिरस्ती शेळी बंदिस्त केलेली आहे आणि तिचे चांगले मी वेत घेतोय किंवा चांगलं संगोपन करतोय आणि शेळी खराब न होता इथंच तग धरून राहते किंवा सूट होते वातावरणाला किंवा त्याच्या शरीरामध्ये जे कमतरता होणार आहे, जे जे फिरस्ती शेळीला भेटत असतं ते मी इथं बंदिस्त फार्ममध्ये देण्याचा प्रयत्न करतो ह्या औषधांच्या जीवावरती. ह्या औषधांच्या रिझल्ट म्हणजे ह्याचा रिझल्ट मला जबरदस्त आलेला आहे सर्व औषधांचा. तर सांगायचं म्हणजे कसं आहे, आता बघा, आता हे न्यूरोकाइंड प्लस, आता हे मल्टीस्टार पण असतं, हे दोन्ही ब्रँडेड आहेत एकदम जबरदस्त कंपनीचे, त्या मिनकाइंड कंपनीचे. कारण यांचे रिझल्ट म्हणजे काय आहे, गाभण शेळीला पण चालतं आणि पिल्लांना पण चालतं. वीस दिवस पिल्लांना अगोदर लहान कुठलं तरी म्हणजे मल्टीव्हिटॅमिन द्या, कारण की मी तुम्हाला सांगतो पुढच्या व्हिडिओमध्ये, बेवान असो किंवा झिंकोविट असो. आणि वीस दिवसाच्या नंतर न्यूरोकाइंड प्लस किंवा आपलं मल्टीस्टार मल्टीस्टार होतं माझं, पण ह्यावेळेस मला न्यूरोकाइंडचा थोडा रिझल्ट बघा वाटला म्हणून आणलेलं ह्यावेळेस न्यूरोकाइंड. आज आजपासूनच पाजवायला सुरुवात केलेली आहे, आजच फोडलेला आहे न्यूरोकाइंड प्लस. आणि दुसरं म्हणजे बघा, हे कॅल्शियम ऑस्टोवेटचं, हे ऑस्टोवेटचं कॅल्शियममध्ये हे वायमरल मिक्स करायचं आणि ह्याच्यानं होतंय काय, चांगला ढाचा बनत असतो आपल्या शेळींच्या किंवा बोकडांच्या हाडाचा. आणि ज्यावेळेस पिल्लांना असो किंवा गाभण शेळीला असो, दूध पण चांगलं फुटतंय, शेळीच्या अंगात अवसान राहते. आणि हे वायमरल जे असतंय हे कॅल्शियममध्ये मिक्स केलं तर रिझल्ट भेटतो, जर मिक्स नाही केलं तर रिझल्ट भेटत नाही. कारण हे कॅल्शियम लागू होण्यासाठी तुम्हाला हे वायमरल मिक्स करणं गरजेचं आहे, हे पण लक्षात घ्या. बरेच जण डायरेक्ट ऑस्टोवेटचं कॅल्शियम आणतात आणि पाजतात, तसं करू नका. हे बॉटल भेटत असते, एकशे दहा रुपयाला बॉटल आहे आणि साठ एम एलची इथं लिहिलेलं पण असते. आणि हे ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि मग पाजवायचं शेळ्यांना, तुमच्या शेळीच्या आणि वेतानुसार कुणाला पाच एम एल, कुणाला सात, कुणाला दहा एम एलपर्यंत पाजवू शकता तुम्ही शेळ्यांमध्ये. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपलं पिल्लू समजा आता शेळी वेली आणि पिल्लू पाय धरत नाही, पाय धरत नाही म्हणजे काय, थरथर थरथर तर पिल्लू कापते किंवा व्यवस्थित उठत नाही किंवा उठत असेल तर असं खेळत नाही, फार्ममध्ये खेळत हिंडत नाही किंवा उड्या मारत नाही, त्यावेळेस हे शार्कोफेरॉल वेट ह्याचे ह्याच्यानं काय होतंय, तिची रक्ताची कमतरता भरून येते ह्या शार्कोफेरॉल वेटनं. आणि गाभण शेळीला ज्यावेळेस पाचवा महिना लागत असतो, पाचवा महिना म्हणजे शेवटच्या महिन्यामध्ये, शेवटच्या महिन्यामध्ये सुरुवातीचे वीस दिवस हे कसल्याही परिस्थितीत तुम्हाला तुम्ही दिलंच पाहिजे शेळीला. शेवटच्या महिन्यामध्ये शेवटचे वीस दिवस शेळी वेण्याच्या मागलचा महिना. मग ह्याच्यानं काय होतंय, चांगलं रक्त पुरवठा व्यवस्थित होतो आणि पिल्लांचं चांगलं सदृढ पिल्लू तयार होतं तिच्या गर्भामध्ये. म्हणून ह्याचं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि कधी देणं हे पण तुम्हाला माहिती असायला पाहिजे, उगाच कधी पण देऊ नका. आणि शार्कोफेरॉल वेट हे म्हणजे तुमच्या फार्ममध्ये अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आणि आता येतो विषय लिव्हर टॉनिकचा. आता ज्यावेळेस बोकड पालन असो किंवा फार्मवरील आपल्या शेळीपालन फार्मवरील पण बोकड असो, त्यांचं वेट गेन करण्यासाठी थोडीशी भूक मंदावलेली असली किंवा मग नाही जरी भूक मंदावली तरी थोडासा नॉर्मल डोस देऊन चांगलं त्याला वेट गेन करण्यासाठी हे लिव्हर टॉनिक देणं गरजेचं आहे. कारण की ज्यावेळेस आपण जंतनाशक देतो तर त्यावेळेस देणं गरजेचं आहे. तुम्ही हे सर्व औषधं पाजवलात आणि खुराक पण चांगला दिला, पण जंतनाशक जर नाही केलं तर मग ह्याचा काहीच अर्थ होत नाही. हे एवढे जर आपण दोन तीन हजारचे औषधं आणतो ना, तर ह्याचा काहीच तुम्हाला रिझल्ट भेटत नाही. त्याच्यामुळं आधी डिवर्मिंग जंतनाशक करणं महत्त्वाचं आहे. आणि सतत महिन्याचं महिन्याला दोन महिन्याला पण करत जाऊ नका, तीन महिन्याला जंतनाशक. गाभण असल्याच्या नंतर ज्यावेळेस खुराक चालू करत असतो असतो ना, तिसरा महिना लागतो, त्याच्या खुराक चालू करायच्या आधी एक वेळ जंतनाशक देऊन घ्यायचं. म्हणजे लागलं तुम्ही दिलेला खुराक चांगला लागू होतो. नाही तर तुम्ही द्यायचा चांगलं मग खपरी पेंड, सोयाबीन टॉप क्वालिटीचा खुराक द्यायचा आणि जर डिवर्मिंग करत नसाल तर मग काहीच अर्थ होणार नाही त्याला. त्याच्यामुळे डिवर्मिंग करा. आणि दुसरी गोष्ट आता बघा, ह्याच्यामध्ये दोन लिव्हर टॉनिक आहेत. आता हे बो ब्रोटॉन लिव्हर टॉनिक आणि हे लिव्ह फिफ्टी टू. ब्रोटॉन आता मला तर लिव्ह फिफ्टी टूचा चांगला रिझल्ट आहे. आणि बघा हे आता औषध तुम्ही ह्याच्यावरती डोसेस असतात. आता ह्याच्यामध्ये दिलेला आहे पंधरा ते वीस एम एल, पण हे ट्रीटमेंटचे डोस डोसेस असतात ह्याच्यामध्ये. समजा खरंच जर एखाद्या जर जनावरची जर भूक मंदावलेली असेल तुमच्या फार्मवरती तर तुम्ही एवढं देऊ शकता. पण सहसा बोकडांमध्ये सात आठ दहा एम एलपर्यंत वापरायचे, जास्तीत जास्त दहा एम एलपर्यंत. शेळीला आपण पाच दहा सात एम एलपर्यंत वापरा त्याच्या वयानुसार. कारण की पिल्लाला ज्यावेळेस दोन महिने अडीच महिन्याच्या नंतर पिल्लू जातं त्यावेळेस तीन चार एम एल बस झालं त्याला, चार एम एल पाच एम एल धरा तुम्ही. पाच एम एलच्या वरी सहसा वापरू नका लहान पिल्लामध्ये. आणि ज्यावेळेस पिल्लू चार महिन्याची प्लस जाईल त्यावेळेस तुम्ही दहा एम एल वगैरे दहा पंधरा एम एल वापरू शकता. तर तुम्हाला हे कळलं पाहिजे, उगाच औषधांवरती खर खर्च करू नका. महागा मोलाची औषधं आहेत ते शेळीला पाजवणं गरज नसताची ओव्हरडोज होणार, ओव्हरडोज झाल्याच्यानंतर ते त्याच्या लिव्हरवरती ताण येणार, बऱ्याच दुसऱ्या गोष्टी आपल्या फार्मवरती नुकसान होते. त्याच्यामुळे अतिशयोक्ती करू नका औषधांची. जेव जेवढी गरज आहे तेवढीच औषधे द्यायची शेळीपालनामध्ये. कारण की बरेच लोक काय करतात, ए बोकडाचं वजन हो <clears throat> weight gain होत नाही म्हणून <coughs> लिव्हर टॉनिक वीस वीस पंचवीस पंचवीस एम एल पाजतात आणि ते वेगळंच काहीतरी होऊन बसते फार्मवरती. तसं करू नका. व्यवस्थित डोसेस पण महत्त्वाचे आहेत ह्या औषधांचे. कारण आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तर सविस्तर सांगतोच किती महिन्याच्या बोकडाला कितीचं आपण किती एम एल पाजलं पाहिजे औषधे वगैरे. तर तेच मला थोडासा व्हिडिओ बनवा वाटला, कारण कॅल्शियम <coughs> कॅल्शियम लिव्हर टॉनिक हे आपले शार्कोफेरॉल वेट आणि न्यूरोकाइंड प्लस आणि जंतनाशक हे ही एवढी जी औषधं आहेत पाच सहा प्रकारची, हे ज्या फार्मवरती आहेत तो फार्म शंभर टक्के शंभर टक्के सक्सेस होतोच, एवढी मला गॅरंटी आहे. कारण की माझा फार्म ह्या औषधांच्या जीवावरती कुठंतरी मी फिरस्ती शेळी बंदिस्त केलेली आणि जबरदस्त मला रिझल्ट भेटले आहेत ह्या औषधांच्या जीवावर. बघू शकता तुम्ही काय शेळ्या आहेत, सकाळपासून फक्त तुरीचं गोळी खाता शेळ्या, दुसरं काहीच नाही. कसे पाठ बघा. मी स्वतः मी कोणत्याही गोष्टीचा आता मी बोकड पालनाचा मी एवढा व्हिडिओ टाकला होता, मी स्वतः मी जे अनुभव घेतलेत मी तेच सांगायला जात असतो. कारण की उगाच मला ज्या गोष्टीची माहिती नाही तिथं मी फुकट म्हणजे ज्ञान पाजळतच नसतो. त्याच्यामुळे मला हेच म्हणायचं आहे की शेळ्यांचं संगोपन व्यवस्थित करा आणि औषधी वापरा तुम्ही चांगले आणि डोसेस व्यवस्थित वापरा, अतिशयोक्ती करू नका. आणि मला हेच सांगायचं आहे तर Rebel star pharma pharma subscribe करून घ्या, कारण की बरेच जण सबस्क्राईब करायला विसरतात, लाईक करायचं विसरतात, शेअर पण करत चला. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.